स्वाभिमानाची आग आहे, स्वाभिमानाची आग आहे. घाबरू नकोस कुणाच्या बापाला, तू भीमाचा वाघ आहेस, तू भीमाचा वाघ आहेस. हे मानवा, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव जगाचा निर्मिता आहेस, तू या वास्तव जगाचा निर्मिता आहेस. नमस्कार, माझे नाव तेजल अनंतराव देशमुख. आज अन्नाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अशा या प्रेरणा देणाऱ्या काही ओळी वाचल्या की आजही मन कसे प्रेरित होते. तळागाळातील प्रत्येक व्यक्तीला आपल्या शब्दांनी प्रेरित करणाऱ्या एका महान व्यक्तीची ओळख आज आपण करून घेणार आहोत. आई वालुबाई आणि वडील भाऊराव यांच्या पोटी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या छोट्याशा गावी आदिवासी कुटुंबात पुत्ररत्न प्राप्त झाले आणि त्यांचे नाव तुकाराम भाऊराव साठे म्हणजेच आपले अन्नाभाऊ साठे. अन्नाभाऊ साठे यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्याने त्यांना शिक्षण पूर्ण करता आले नव्हते. अगदी दीड दिवसाच्या शाळेत त्यांची अक्षर ओळख झाली आणि त्यावरच ते वाचन करायला शिकले. अन्नाभाऊ साठे हे एक समाज सुधारक तर होतेच, पण त्याच्यासोबत साहित्यिक, लेखक, कादंबरीकार देखील होते. छत्रपती शिवरायांच्यावर अनेक पोवाडे त्यांनी रचले, म्हणून त्यांना शिवशाहीर असे देखील म्हणत. मित्रांनो, आपल्या अन्नाभाऊ साठे यांची साधी राहणीमान उच्च विचारसरणी, साधी राहणीमान उच्च विचारसरणी, साहित्य क्षेत्रात नाव त्याचे मोठे, असे आमचे लोकशाहीर अन्नाभाऊ साठे, असे आमचे लोकशाहीर अन्नाभाऊ साठे. अन्नाभाऊ साठे हे आपल्या वडिलांबरोबर मुंबईत आलं. त्यांनी गिरणीमध्ये झाडू मारण्यापासून ते कोळसे वेचण्यापर्यंत पटेल ते काम केले, पण कधी माघार घेतली नाही. अशा या थोर व्यक्तीचा अखेरीस अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी मृत्यू झाला. पण त्याने आपल्याला जे साहित्य दिले ते नेहमी अजरामर आहे. आज आपली राजकीय स्थिती पाहून अन्नाभाऊ साठे यांच्या ओळी आवर्जून आठवतात. तू उठ आता सत्वर, तू उठ आता सत्वर, हे तुडवणी दंगेखोर, म्हणे अण्णा साठे शाहीर, आवरून धर तुझी तू शांती ध्वजा सत्वर, आवरून धर तुझी तू शांती ध्वजा सत्वर. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
खूपच सुंदर. तेजल देशमुखने खूप सुंदर भाषण केलेलं आहे. सगळ्यांनी जोरात क्लॅप करायचे आहे. खूप छान तेजल. नंतर पुढचं भाषण घेऊन येत आहे श्रेया घुले.